मार्च दोन हजार पंचवीसच्या मॅगझिनमध्ये आपण हा प्रश्न समाविष्ट केलेला होता. हा प्रश्न कशाशी संबंधित आहे? तर जे काही क्वांटम चिप्स वेगवेगळ्या कॉर्पोरेशन्स डेव्हलप करतायत त्या संबंधित होता. करंट अफेअर्समध्ये काय होतं, तर अमेझॉनने सध्या एक ऑसेलॉट नावाची क्वांटम कम्प्युटिंग चिप बनवलेली होती. तर प्रश्न त्या संबंधित होता की मायोराना वन ही चिप क्वांटम कम्प्युटिंगसाठी संबंधित आहे आणि ही चिप कोणी डेव्हलप केलेली आहे? अमेझॉन वेब सर्व्हिसेसनी. आता या आर्टिकलच्या अनुषंगाने आपण गुगलने, मायक्रोसॉफ्टने तसेच बाकीच्या कोणत्या क्वांटम कम्प्युटिंग चिप्स आहेत त्या पण कव्हर केलेल्या होत्या. उदाहरणार्थ ऑसिलॉट ही अमेझॉनची आहे. इथे दिसेल आपल्याला की मायक्रोसॉफ्टची मारिओना ही क्वांटम कम्प्युटिंगची चिप आहे. पण प्रश्नात काय म्हटलेलं आहे की मॅरिओना चिप ही अमेझॉनची आहे, म्हणून हे सेंटेन्स चूक ठरतं आणि एक सेंटेन्स चूक ठरल्यामुळे आपल्याला डायरेक्ट उत्तर निघतं की वन अँड थ्री, कारण की टू हे चुकीचं आहे. तर हा प्रश्नही थेटपणे ॲड्रेस आपण या मॅगझिनमध्ये करू शकलो आहोत.